देव प्रीती आहे. आम्ही योहानाचे पहिले पत्र अध्याय 4 ओवी 8मध्ये वाचतो. संत योहान आम्हाला सांगत आहे, देव प्रीती आहे. हो प्रिय बंधू आणि भगिनींनो, देव प्रीती आहे, देव प्रेम आहे आणि तो आमच्यावर प्रेम करतो. त्यांनी आमच्यावर फक्त प्रेम केलेलं आहे आणि तो फक्त प्रेमच करतो, त्याला दुसरं काही माहीत नाही. फक्त प्रेम करणे देवाला माहीत आहे. फक्त प्रेमाने तो आम्हाला बोलावतो. त्याला राग माहीत नाही, तो आमच्यावर राग करत नाही, तो आमचा राग धरून राहत नाही किंवा आम्हाला शिक्षा देण्यासाठी आमच्या मागे येत नाही. आम्ही ज्याप्रमाणे आम्ही पाहतो की देव फक्त आमच्या जीवनामध्ये प्रेमच करतो आणि आम्ही आमच्या मागील जीवनामध्ये आपण लक्ष लावून पाहूया, आमच्या संपूर्ण जीवनभर त्यांनी आमच्यावर फक्त प्रेमच केलेलं आहे आणि तो फक्त प्रेमच करतो आणि म्हणून तो आम्हाला प्रेम करण्यासाठी बोलावतो. म्हणून आम्ही सुद्धा प्रेम केलं पाहिजे, एक दुसऱ्यावर प्रेम केलं पाहिजे. प्रियजनो, प्रेमामध्ये खूप मोठी शक्ती आहे. प्रेमाने आम्हाला सर्व काही जिंकता येते, कारण प्रेम देव आहे आणि देवामध्ये प्रीती आहे आणि जे प्रेम आमच्यामध्ये येते ते आम्हाला देवाचा अनुभव करून देते. म्हणून आम्ही प्रेमाला अनुसरलं पाहिजे आणि प्रेमाला जेव्हा अनुसरतो तेव्हा आम्हाला देवाचा अनुभव होते. आणि म्हणून आम्ही प्रियजन हो, आपण नित्य आपण देवाला अनुभव करण्यासाठी, देवाच्या प्रीतीमध्ये राहण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आम्ही करिंथकरांस पत्र अध्याय 13 ओवी 13मध्ये आम्ही वाचतो, त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे, विश्वास, आशा, प्रीती ही तिन्ही टिकणारी आहेत, परंतु त्यात प्रीती श्रेष्ठ आहे, प्रीती सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून प्रियजन हो, आम्ही जीवन जगण्यासाठी, आम्ही चांगले जीवन जगण्यासाठी, आम्ही आशीर्वादाचं जीवन जगण्यासाठी, देवाच्या कृपेनं भरलेलं जीवन जगण्यासाठी आम्हाला प्रीती समजणे, प्रीती आत्मसात करणे, प्रीतीला आमच्या जीवनामध्ये अनुभव करणे फार गरजेचं आहे. कारण प्रीती देवापासून येते आणि जे जे लोक प्रीती करतात, प्रीतीला अनुसरण करतात, ते देवाचे लेकरे मानले जातात. देवाने दुसरं काही नाही तर ह्या जगावर फक्त प्रीती केली, फक्त प्रीती केली आणि त्या प्रीतीपायी देवाने आपला एकुलता एक पुत्र दिला. आम्ही योहानाचे शुभवर्तमान अध्याय 3 ओवी 16मध्ये वाचतो, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र या जगाच्या तारणासाठी अर्पण केला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचे सर्वनाश होऊ नये तर त्याला अनंत काळचं जीवन मिळावे.
प्रियजन, प्रिय बंधू आणि भगिनींनो, देवाने आम्हाला सार्वकालिक जीवन कशा पद्धतीने देण्याचं ठरवलं? प्रीतीद्वारे. आपला पुत्र अर्पण करून प्रीती केली आणि त्या प्रीतीद्वारे आम्हाला अनंत जीवन देण्यासाठी त्यांनी योजना बनवली. आणि आम्ही पाहतो प्रियजन हो, येशूने आमच्यावर एवढी प्रीती केली की त्याने आपले संपूर्ण आमच्यासाठी क्रूसावर अर्पण केले. एवढे दुःख, एवढे पीडा त्यांनी सहन केला. कशासाठी? फक्त प्रेमासाठी. त्यांनी आमच्यावर प्रेम केले. तो क्रूसावर मरण पावला आणि त्यांनी दोन्ही हात असं पसरून त्यांनी म्हटलेलं आहे, मी तुमच्यासाठी एवढी प्रीती केली आहे. त्याला अंत नाही. ओपन हात, खुल्या हाताने सांगता की एवढी प्रीती, हे आकाश आणि पृथ्वीच्या मध्ये जेवढं काही अवकाश आहे त्याच्यापेक्षा जास्त प्रभूने आमच्यावर प्रेम केलं. प्रियजन, प्रेमामध्ये खूप मोठी शक्ती आहे. आपण प्रेम करणे शिकूया. देवाला आशीर्वाद मागूया की देवा, मला प्रेम करणे शिकव, मला प्रेमामध्ये वाढव आणि तुझ्या प्रेमाचा मला अनुभव होऊ दे, म्हणून आपण प्रभूकडे प्रार्थना.